फलटण नगरपरिषदेत परिवर्तनाची चाहूल, वंचित बहुजन आघाडीचा निवडणूक लढवण्याचा निर्धार. आगामी फलटण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीकडून परिवर्तनाची चाहूल लागली आहे. सामाजिक न्याय, समता आणि बहुजनांच्या हक्कासाठी झटणाऱ्या या पक्षानं नगरपरिषदेच्या निवडणुका लढवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. प्रभाग क्रमांक दोन मधून वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष व युवा नेतृत्व उमेश ज्ञानेश्वर कांबळे हे प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत आले आहेत. महामानवांच्या विचारधारेवर चालणारे, शांत, संयमी, निर्भीड आणि वैचारिक व्यक्तिमत्व असलेले उमेश कांबळे हे सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आम्ही पैशाने कमी असू पण सदैव जनतेत दिसू या विचारावर ठाम राहून ते प्रामाणिकपणे समाजकार्यात गुंतलेले आहेत. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचा आवाज अधिक बुलंद करण्यासाठी त्यांनी जनतेची साथ मागितली आहे. कांबळे म्हणाले, राजकारण नाही, समाजकारण करायचं आहे आपल्याला. त्यांच्या या भूमिकेमुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये उत्सुकता वाढली असून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभा राहताना दिसत आहे. आपल्या राजाला साथ देऊ, समाजकार्य हीच आपली खरी ओळख या घोषवाक्यानं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जनतेत उतरले असून फलटण नगरपालिकेत परिवर्तनाची नवीन चाहूल लागली आहे. D S P news live Phaltan प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.